अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला रुद्र यंत्रावर आपण कोणतीही सेवा केली मग त्याच्याने आपले रोगराई असेल, व्यसन असेल, हे बंद होता. तर मग आपल्या घरच्या महादेवाच्या पिंडीवर केल्यावर होत नाही का, हा एक प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड कोणती असावी? पारद मूर्ती असावी. श्रावण चालू होतोय आता, आता सुळसुळाट चालू होऊन जाईल डायरेक्ट. पारद मूर्ती, पारद शिवलिंग असावी, पितळाची शिवलिंग असावी, कोणती असावी त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य Subscribe करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांची गुरुचरित्राची आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. काल धनलक्ष्मी कुंचनाबद्दल माहिती दिली, त्याच्याबद्दल अजून खुलासे करायचे आहे. म्हणजे 2500 तुम्ही देवीला विकत घेताय, 2500 तुम्ही देवीला विकत घेताय आणि त्याच्यावर मालकी हक्क दाखवताय. तसंच आहे ना, 2500 तुम्हाला गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, घर पाहिजे, दुनिया पाहिजे, सेवा करायच्या नावाने बोंब. म्हणून उघडा डोळे बघा नीट, त्याच्यावर पण काही व्हिडिओ मी आता करणार आहे. आता कालचा व्हिडिओ कोणी बघितला नसेल तर अवश्य बघावा. आता श्रावण चालू होते 25 तारखेपासून. आपल्याला कोणाला विरोध करायचा नाहीये, मी माझी स्पष्ट भूमिका मानतो, माझा कोणाला विरोध नाहीये. पण जे गरीब आहे, ज्यांना घ्यायची घेऊ शकता, पण खूप जण कालच्या व्हिडिओमुळे खूप जणांनी घ्यायचं नाही ठरवलं, मला खूप चांगलं वाटलं. कशाला तुम्ही 2500 तुम्ही डायरेक्ट देवी विकत घेताय, स्वतःला तुम्ही मालक समजताय. 2500मध्ये, 2500मध्ये तुम्हाला बंगला पाहिजे, गाडी पाहिजे, काही गरज नाही, काही गरज नाहीये. तर आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड कोणती असावी? आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड पितळीची पिंड असावी, त्याला नाग नसावा, हे लक्षात ठेवा. नाग विरहित असावी. आणि महादेवाची पिंड, आता खूप जण म्हणणार मग रुद्रयंत्र पण पाहिजे का, आणि पिंड पण पाहिजे का, सगळंच पाहिजे का? आणि सेवा करायच्या नावाने बोंब, म्हणजे सेवा त्याच्यावर कोणतीच करू शकत नाही. सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या देवघरामध्ये महादेवाची पिंड असावी, तिला नाग नसावा. साधी पिंड, पितळाची पिंड ठेवा, छोटी असली तरी चालेल, छोटीच घ्यावी. त्याच्यावर आपण पूर्ण श्रावण महिन्यामध्ये श्रीसुक्त, पुरुषसुक्त, रुद्रांची सेवा, ह्या सगळ्या सेवा त्या शिवपिंडीवर घेत असतो. मग खूप जण म्हणणार, दादा मग ते रुद्रयंत्र आलं होतं, ते रुद्रयंत्रावर सेवा केली तर मग व्यसन दूर होता, व्यसन असेल, रोगराई असेल दूर होता, तसं तीर्थ दिलं तर रोग दूर होता. यंत्र आणि पिंड याच्यामध्ये फरक आहे, हे लक्षात ठेवा.
यंत्र आणि पिंड सगळ्यात पहिले काय आलं? पिंड आली की यंत्र आलं? सगळ्यात पहिले काय आलं? याचं उत्तर मला कमेंट करून प्रत्येकाने सांगा. सगळ्यात पहिले काय आलं? यंत्र आलं की पिंड आलं? यंत्र हे मानवनिर्मित आहे. यंत्र आता काढले, 10-12 वर्षापूर्वी, 20 वर्षापूर्वी यंत्र काढले असेल, 30 वर्षापूर्वी यंत्र काढले असेल. सगळ्यात पहिले महादेवाची पिंड होती, हे लक्षात ठेवा. म्हणून महादेवाच्या पिंडीवर खूप जण काय करायचे, पाणी टाकायचे आणि ते पाणी टाकल्यानंतर ते पिंडीतलं पाणी तीर्थ म्हणून घ्यायचे. खूप जण रुद्र असेल, घरामध्ये रुद्र असेल, श्रीसुक्त, पुरुष सुक्त, शिवमहिमा स्तोत्र असेल, महादेवाचं मंत्र असेल, महादेवाची 108 नामावली असेल, हे सगळं आपण केल्यानंतर ते तीर्थ जर आपण महादेवाच्या पिंडीवर केल्यानंतर ते तीर्थ जर आपण एखाद्या व्यक्तीला दिलं तर घरातले दारूचे व्यसन दूर होता, 100% होता. हा अनुभव आहे खूप जणांचा. मी खूप जणांना अशी सेवा सांगतो की महादेवाच्या पिंडीवर तुम्ही जर रुद्र म्हटलं, शिवमहिमा मंत्र, शिवमहिमा असेल, रुद्र असेल, किंवा काही नाही जमलं ओम नमः शिवाय म्हणून जर म्हटलं, ते पाणी 108 दिवस सलग, ज्यांना दारूचं व्यसन असेल, बाहेरचं व्यसन असेल, कोणतंही व्यसन असेल, त्यांना 108 दिवस सलग जर पाणी दिलं तर त्या माणसातलं व्यसन कमी होतं. महादेवाच्या पिंडीवर रोज अभिषेक केल्यानंतर तसं पाणी जर तुम्ही त्यांना जर घरच्यांना पिलं तर घरामध्ये वादविवाद, भांडणं कमी होतं. मग तुम्ही दादा म्हणणार मग रुद्रयंत्र पण घ्यायचं का? आता ज्यांनी घेतला असेल त्यांनी ठेवा, पण याच्या नवीन लोकांनी घेऊ नका. महादेवाची पिंड घ्या, प्रत्येकाच्या घरामध्ये महादेवाची पिंड पाहिजे. खूप जण म्हणतात दादा पारद पाहिजे का, स्फटिक पाहिजे का? काही गरज नाही. महादेवाची साधी पितळेची घ्या, दगडी जरी असेल तर चालतं. महादेव महादेव असं काहीच नाही, ते डोक्यातून काढून टाका. नुसते देव घरामध्ये देव जमा करू नका, नुसते देव घरामध्ये यंत्र जमा करू नका. आपलं देवघर आहे का यंत्र घर आहे हेच मला समजत नाही. खूप अवघड गोष्ट चालू आहे सध्या, म्हणून सगळं विचार करून निर्णय घ्यायचा. सेवा आपण करायला पाहिजे, सेवा नाही करत आपण. रोज जर रुद्र असेल, रुद्र असेल म्हणजे महादेवाची तुम्ही जरी 108 नामावली असेल, रुद्र खूप जण म्हणा आम्हाला येत नाही, रुद्रामध्ये नमक चमक दोन भाग आहे, रुद्र म्हणायला खूप चांगलं आहे. हळूहळू हळू रोज जर आपण रुद्र म्हटलं तर रुद्राने पण खूप फरक पडतो. आणि जे बाधित व्यक्ती असेल, कोणाला बाहेरचा त्रास असेल, काही असेल, त्यांना पण महादेवाचं तीर्थ हे अमृत आहे. महादेवाचं तीर्थ अमृत आहे. महादेवा सगळ्यात म्हणजे जे व्यक्ती महादेवाची सेवा करता त्यांना भूत पिशाच असं काहीच नाही, त्यांचे सगळ्यांचे बाप म्हणजे महादेव.
काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्हाला कोणतीच बाधा होऊ शकत नाही, कोणतीच नाही. रोज महादेवावर पाणी टाकायचं, ते पाणी प्यायचं. मंदिरामध्ये करा, आपल्या घरी करा. रोज महादेवाला तुम्ही श्री सुक्त, पुरुष सुक्त हे करू शकता. महादेवाची पिंड छोटी असावी, पितळेची पिंड असावी. पारद पिंडाच्या याच्या नादी लागू नका, कारण की ओरिजिनल तुम्हाला कुठेच भेटणार नाही. ओरिजिनल रुद्राक्ष भेटत नाही तर पिंड काय भेटणार आहे. यंत्र घेण्याच्या भानगडीत पडू नका, कारण की यंत्रामध्ये पण आता काय झालं, खूप फ्रॉड निघून आले. यंत्राचा काही विषय नाही. आणि ज्यांच्याकडे असेल, ज्यांनी पहिलेच घेऊन ठेवला असेल त्यांनी दोघांची पण सेवा करावी, हे लक्षात ठेवा. तुम्ही सेवा केली तर त्याचं फळ भेटेल. नुसतं देवघरामध्ये वजन करून ठेवलं तर त्याचं फळ भेटणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि देवघरामध्ये डबल डबल देव नको. देवघरामध्ये फक्त महादेवाची पिंड जरी असली, ज्याच्या घरामध्ये नसेल तर त्यांनी देवघरामध्ये पिंड घ्या, पिंड घ्या तुम्ही. श्रावण महिना, आता श्रावण महिना चालू होतो, त्याच्या अगोदर महादेवाची पिंड व्हा, महादेवाला आपण बेलपत्र रोज व्हायचं. आपल्या घरच्या महादेवाची पण सेवा करायला पाहिजे, घरच्या महादेवाची पण सेवा करायला पाहिजे. आणि सेवा करताना आपण काय करायचं, मनातल्या मनात नामस्मरण करायचं. महादेवाला अक्षदा वाहू शकता, 108 अक्षदा ओम नमः शिवाय म्हणून व्हायचं. तुम्हाला जमलं तर श्री सुक्त, पुरुष सुक्त म्हणावं, शिवमहिमा स्तोत्र म्हणावं, ओम नमः शिवायचा जप करावा. हे पाणी महादेवाच्या पिंडीवर टाकायचं घरच्या, आणि ते पाणी घरामध्ये सगळ्यांना पिण्याच्या पाण्यात टाकायचं, घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं. त्यांनी काय होतं, घरामध्ये रोगराई, व्यसन असं काहीच होणार नाही. हा माझा अनुभव आहे. मला तर सापडलेले महादेव आहे, दगडी महादेव सापडलेले आहे मला तर. विचार करा, अहो खूप ताकद आहे महादेवाची, महिमा खूप अपार आहे. पण आपण काय करतो, आपण चूक करतो, आपण वार आहे. कोणी म्हटलं पादुकाची पूजन करा, सगळे पादुकाच्या मागे लागले. कोणी म्हटलं हे करा, त्याच्या मागे लागले. कोणी म्हटलं ते करा, त्याच्या मागे लागले. एक देव फिक्स करायचा आणि आपल्या देवाचे, आपली कुलदेवता, कुलदेवत आणि महाराज, हे तीन गोष्ट हे लक्षात ठेवायला पाहिजे. आपण कंटिन्यू जर एकाची मनापासून जर सेवा केली तर तोच व्यक्ती आपल्याला धावून येत असतो, लक्षात ठेवा. याच्या त्याच्या मागे नका लागू, यंत्रतंत्राच्या मागे लागू नका, त्या हातामध्ये घालायचं ब्रेसलेट त्याच्या मागे लागू नका, तुम्ही त्या वस्तूच्या मागे नका लागू. वस्तूच्या मागे लागल्यामुळे काय होतंय, तुम्ही महाराजांपासून दूर जाताय, हे लक्षात ठेवा. वस्तूच्या मागे लागल्यापासून काय होतंय, तुम्ही महाराजांपासून दूर जाताय आणि तुम्ही यंत्रतंत्रामध्ये अडकताय, यंत्रतंत्रामध्ये अडकताय. तर अशा गोष्टी कधीही करू नका. प्रत्येकाच्या घरामध्ये जर शिव पिंड नसेल महादेवाची, तर पिंड प्रत्येकाने घ्यावी. प्रत्येकाने पिंड घेऊन त्या पिंडाचा रोज अभिषेक करावा, तीर्थ घरामध्ये शिंपडावं आणि मनापासून सेवा करावी. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.